आझाद समाज पार्टीचा पुणे सिटी प्रेसिडेंट आहे. ज्या भोंदूबाबाने जे वक्तव्य केलेलं आहे, जे जाती जातीमध्ये एक तणाव निर्माण करण्याचं जे कृत्य केलेलं आहे, त्याच्या निषेधार्थ त्या भोंदूबाबावर आज या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केलेली आहे. याच पद्धतीने भविष्यामध्ये जर त्या भोंदूबाबाने असे जर कृत्य केले तर आझाद समाज पार्टीच्या वतीने त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि त्याच पद्धतीने आज ज्या ह्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या संविधानिक मार्गाने जे आम्ही न्यायिक भूमिका मांडली आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मॉब जमा झाला होता आणि त्यांच्या माध्यमातून त्या संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी न्याय भेटलेला आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, त्या भोंदूबाबाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, या असा इशारा आहे माझा.
जय भीम. मी स्वाती गायकवाड, आझाद समाज पार्टी पुणे जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये जो कोणी भोंदू बाबा आहे त्याच्या विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. जर कधी भविष्यामध्ये त्या भोंदू बाबाने पुन्हा असं बेताल वक्तव्य केलं तर आझाद समाज पार्टी भीम आर्मी त्याला जिथे दिसेल तिथे काळं फासेल आणि व त्याच्या विरोधात कारवाई झाली नाही तर आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करू. जय भीम.